नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 3 जानेवारी 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण 41,471 कांदा गोण्यांची आवक ही आज दाखल झालेली होती. त्यामध्ये लाल कांद्याच्या काही सुपर लॉटला 2400 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा 2000 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांदे 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टा कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टी कांदे 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.